नाही, संध्याकाळी झोपताना फक्त पाय करा, शरीराच्या लेवलच्या वर ठेवा.
हम्म म्हणजे पाय कसा ठेवायचा माहिती का तुला? असा वरती ठेवायचा पाय. ओके, हां हां ठीक आहे, शरीराच्या वरती असं झोपायला.
असं असं.
ह्यो ह्यो पाय दाखव, ह्यो पाय, ह्यो दोन्हीत किती फरक दिसतोय. तो पाय वर घे. हम्म सुजलाय का? बराच सुजलाय पाय. तुला एवढं समजलं नाही का, म्हणजे गाडी चालली आपली आणि तुला
जाऊ ना आपल्या सिटी चौकात नाही येताना आपण त्या बेकरीपासून वळत असल्या काय.
हां हां आणि बाकीच्या वेळेस जर चावला असतं तर आपल्या मनात काय पण येतं, होय काय चावलंय आणि काय नाही.
तिथे का इथे एखादा काढलाय की काटा काय कसं वाचलं काढला.
चालतंय, आता आपण काय करू, ठणक्याचं इंजेक्शन घेऊ आणि गोळी घेऊन द्या ना ठणक्याचं इंजेक्शन वगैरे, म्हणजे तुमच्या हिशोबाने द्या बरं का.
हम्म.
श्वास घे, श्वास घे. येते का चालता? हा असा दगडावर पाय ठेवू नका.
हजार हजार पाय टाका.
दिवसभर काही शूटिंग घेतलं नाही मित्रांनो, कारण दिवसभर शूटिंग मध्येच होतो मी. बिग बॉसचं शूटिंग चालू होतं आणि सागरच्या पायाला काल माशी चावली या, आणि तर त्याला आत्ता त्याचा एवढा पाय सुजलाय ना. चला तुम्हाला गाडीत जाऊन सांगतो काय झालं ते. तर विषय असा झाला की काल आमचं शूटिंग संपून घरी येत असताना सागरला गाडीवरती दोन तीन माश्या चावल्या वाटतंय आणि त्याचा पाय रात्री तो म्हणला मामा मला माशी चावली या. मग म्हणलं ठीक आहे, एखादी गोळी घे आणि झोप म्हणलं, सुजायचं नाही पाय. सुजला नव्हता, पण आज दिवसभर शूटिंग करत असताना सारखं पायावरती भार देऊन दबून दबून त्याचा पाय सुजला. आणि त्यांनी जी पोलीस भरतीला जी फॉर्म टाकला होता त्याची उद्या म्हणजे अकरा तारखेला मुंबईला फिजिकली काय प्रॅ काय होतं ग्राउंड होतं त्याचं आणि त्याला जायचं होतं.
हम्म, ग्राउंड.
त्याच्यामुळे मी त्याला अर्जंटली इथं दौंडला सोडवायला आलो होतो रेल्वे स्टेशनला. पण त्याचा पाय येता येता एवढा सुजला, असा तुम्ही आता बघितलाच असेल, असा टम फुगला. मग मी दादाला फोन केला, आमचा जो दादा आहे त्याचा सक्का मामा पोलीसमध्ये, त्याला फोन केला, म्हणलं सागरला पाठवणं योग्य नाही म्हणलं, त्याचा पाय खूपच सुजलाय आणि एकटा प्रवास रात्रीचा कसा वगैरे करेल सांगता येत नाही, त्याच्यामुळे ते काही इम्पॉर्टंट नाही, तू फोन करून समोर विचार काय पण कर, मेल कर आणि त्यांना सांग डेट पुढे वगैरे घ्यायला. मग दादानी तिकडं त्याचा मित्रच होता वाटते, फोन वगैरे केला आणि डेटची ॲडजस्टमेंट केली. आता ह्याचं ग्राउंड पुढच्या आठवड्यामध्ये होईल, त्याला परत मुंबईला जावं लागणार आहे. तर आता सध्या आम्ही इथं सागरला हॉस्पिटलला घेऊन गेलतो. हे आहे काय पाटस आहे, पाटस आहे. कारण शूटिंगला एवढा उशीर झाला की अमोलला पण, अमोलला हा अमोल आहे आपला जो छोटा पुढारीचा रोल केलाय बिग बॉसमध्ये, त्याला इथं पारगावला जायला काही सुद्धा नाही. आता त्याला इथून काहीतरी वाहन बघून द्यायचं आणि त्याला घरी सोडवायचं, नाही जर त्याला भेटलं तर त्याला सोडवायला सुद्धा जावं लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं दीपक जाधव होते, कुठे गेले दीपक जाधव?
बाहेर सर.
बाहेर बाहेर गेले काय, कुठे गेले दीपक?
हम्म.
हा इथं इथं सर दीपक सर होते, यांना सुद्धा कार्यक्रमाला जायचं होतं अर्जंटली आणि यांचा कार्यक्रम पण इथेच होता, धुमाकूळ ऑर्केस्ट्रा. ऑर्केस्ट्रामध्ये हे ऍक्टिंग करतात. शूटिंगमुळे त्यांना पण उशीर झाला. त्यांना म्हणणं घाबरू नका, या सगळ्यांना सोडायला जायचंय, तुम्हाला पण मी सोडवतो. तर सरांना पण सोडवलं आणि सागरला आता घरी घेऊन चाललोय. अमोलचं बघू कसं काय होतं या. तर चला मग मित्रांनो, आता जाऊया. कुठे जायचं आता? सर तुम्ही कार्यक्रमाला जावा. ओके ठीक आहे, ओके. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम. आता घरी जातो, जेवण करतो, बघूया याचा पाय वसरतोय का नाही. अमोल चल तुला गाडी बघू आपण. ओके चला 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 sir, okay thank you, bye bye. मित्रांनो मी घेऊन चाललोय सागरला घरी, कारण त्याचा पाय खूपच सुजलाय आणि त्याची डेट वाढवून घेतलेली आहे ग्राउंडची. तर आता आम्ही बारामतीपाशी पोहोचलोय. समोर बघा, समोरचा व्ह्यू किती भारी दिसतोय. हा आहे ब्रिज. पूजा गेली आहे पाहुड्याकडे, पलीकडच्या घरी. तिकडं काहीतरी काय रे सागर, काय बोल?
आज गावरे येत ना.
हा गौराई म्हणजेच लक्ष्म्या, लक्ष्मी आहेत, बसवले आहेत. तर चला डायरेक्ट तिकडं जातो, त्यांना उचलतो. जेवण बिवण केलंय तिकडंच करायचं जेवण आणि घरी येऊन झोपतो. लय कंटाळा आलाय बघा दिवसभर शूटिंग करून. आपण शूटिंग केलंय बिग बॉसचं, तर ते येणार आहे फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला. तर युट्यूब चॅनलला पटकन तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चला आता जाऊन बघूया पूजाची काय काय तयारी चालू आहे. म्हणजे तयारी तर काय, तसा लक्ष्मी बसून झाले असतात रातच्या जवळजवळ दहा वाजता आले, पावणे दहा वाजले. तर थोडंच राहिले रे बाबा, झोप लागली. कंट्रोल सागर, सागरला गाडी चालवाय बसवा, त्याचा पाय झालाय असा आता
हम्म. कालंगडा
कलांगड्यावर झालाय. मीच आता तोंडावर पाणी मारून झोप लागलेला आम्हाला.
मी मी मारू काय पाय?
नाही नाही, काय कसला रस्ता आहे, रस्त्याला तर कोणच नाही, कुत्र पण
दोघाशिवाय, आपल्या दोघाशिवाय कोणच नाही.
आडून हाणलं बिनलं तर आयच्या गावात
आहे की पलीकडे बी रोडला कोण नाही, ह्या बी रोडला
कोण नाही. मोकार एवढा मोठा पालखी महामार्ग केलाय, टोल नाका केलाय,
वाहतूकच नाही मेन गोष्ट.
वाहतूकच नाही. घरी आल्या आल्या कृष्णा आलाय. कृष्णा मम्मी र घरात आहे का? ड्रायव्हर होतो का आता? चला उतरा उतरा चला.
पप्पा.
आलं माझं पिवड्या, आलं माझं जिंगू. दिवसभर काय केलं माझ्या बाबूने?
दिवसभर मी मम्मीला मदत करू लागितली पप्पा, आणि मम्मी तुम्हाला नाव सांगेल माझं. मी गणपतीपुरचं मोदक चोरलं, लक्ष्म्यापूरची केळं उचलली, असं मी काय सुद्धा केलं नाही पप्पा. मम्मीचं काय ऐकू नका. मी गाडी चालू करू का पप्पा? नका ना ओढू मला, सोडा.
हं?
बसवल्या का लक्ष्म्या?
हा, चला की बघायला.
चल की, त्यासाठी चालू आहे. काय नाव उखाणं कोणी केली चालू गाडी?
पिवड्यानी.
पिवड्या गाडी चालू
चला जेव जेवाय बी चला आता, जेवण पण करा.
चल चल उचल उचल, गाडी चालू करायला.
जेवण पण करा स्वयंपाक पण केलाय.
पोरं सगळे शिकायला लागले आता. मला रिटायरमेंट घ्यावं लागते काय की आता.
घ्यायची थोड्या दिवसांनी. चला सगळे तुमची जागा चालू होईल.
अगं, I, I, I.
तुम्ही निवांत घरात झोपा.
हम्म.
हा ना पुढे
सागर येते का रे चालता?
लय पाय सुजलाय काय?
एक दाखवतो कसा टम झालाय कलिंगड्यावर.
होय, लय झालंय मगाशी तर थोडा होता.
हा ना, गाडीत जाऊस तर जरा टम पाय झाला, दौंडला पोचूस तर झाला. चला.
आता बोलल्यावर करतो कॅमेरा बंद, बोलायलाच नको. चला.
मली आहे माता, तुला काय करू आता? तू आता येस जलक बुक टिंगुल देईन तुला.
हा तुमचं शूटिंग तसलं
इतनी मोहब्बत
काय म्हणते काय कळा. सासूबाई बी आल्यात
सहना. कोणाच्या?
तुमच्या.
माझ्या सासूबाई.
तुम्ही बोलवलंय ना? तुम्ही बोलवलंय ना?
सहना सकूंगा. अयो गणपती बाप्पा बावड्या, तो पाचशे रुपयात गणपती आणला एवढा मोठा. हा
ह्यांनी दिलाय माझ्या.
फॅननी दिलाय. अरे माझा गणपती इथून ते इथवरच आहे सोंडेपर्यंत, तीनशे रुपयाला दिलाय त्याने.
बघ, तुला म्हणलं नाही, तुला खालचं हे तेवढंच हे.
अं, लय मोठा लागाव. माणसं एवढे फसवतात का रे?
विचार काकाला तुझ्या. ओ पोरगी बघा काय म्हणते.
अगं I, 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 I.
होय हो.
काय काय झालं बा?
राधा हा विचार का
तुम्हाला मोठं पतलूचा आवाज येतो?
कशाचा
मोटू पतलू
मोठं पतलं
येतो की?
काढून दाखवलं हिला.
कोणाला तुला वय? ओ चुकू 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 चुकू.
तुझं पाय बघा की सुचलंय.
चला लक्ष्मी बघू.
काय
अशा पद्धतीने बसवलेल्या आहेत घरच्या लक्ष्म्या.
आणखीन करायचंय बाकीच करायचंय आणखीन.
वाव,
आता शिक नाही दाखवला भाजी भाकरीचा.
मस्त, खूप छान, अतिउत्तम. कोणी सजवल्या?
आत्यांनी सगळं केलंय लक्ष्मी साड्या आत्यांनी घातल्या तरी आणि
अच्छा. हो. होय सासूबाई, सासूबाई आल्या.
सासूबाई आल्या ना. आ तुम्ही, अरे तुम्हीच बोला, तुम्हाला बोला काय माहिती आता खोटं आहे का खरं आहे ते.
मी बोलवलं का नाही तुम्हाला? कोण म्हण कोण म्हणलं?
हे आपले भाऊ, आपले भाऊ केशव
केशव
हो, मी सांगितलं सासूबाईला लावून द्या.
भाऊ. हा, खोटं काय खरं?
हा, ख आता खोटं बोलत असतो का मी? खोटं बोलल्या मोबाईल नाही फुटायचा माझा. हा
मोबाईल पटून आहे.
हा, खोटं बरोबर.
मग काय, मोबाईलवर जीव आहे माझा. बायको कमी, मोबाईल जास्त.
हा, बायको कमी.
हा मोबाईलवर जास्त असतं चोवीस तास
मला सांगा, चोवीस तास जवळ कोण असतं, मोबाईल का बायको?
मोबाईल.
मोबाईल ना. हा, very good, I like you.
काढा ह्यातलं.
जेवला का?
नाही आता आला पूजा होते.
नीट ठेवलंय असं ठेवायचा परत काढल्यावर
तुम्ही बोलायला का मला केस केस सांगत होता बा मला केस.
तुम्ही लाजताच. हा केस केसा फुग
हा केस भाऊ सांगत होते आपले
केशव भाऊजी.
केशव.
तुमचं जवाई बडायला आहे नाही.
होय होय होय
हाय, पिशवी जाते राहून.
हा खरं सांगितलं काय?
पिशवी अशी ठेवायची हा.
हो, मला लय आठवण यायची तुमची, त्यामुळे मी बोलावलंय.
हा आठवण येते.
हं.
वन दोन बस.
सासूबाई तुम्हाला बघितल्याशिवाय मी देवाची आरती करत नाही.
ए, बोल बोल बोलतो.
पा एवढं
नाही फिरता बोला असं रंगीत बोलायची.
गणपतीची आरती करायची आपल्या खरंच.
चला चला चला, गणपतीची आरती करायची.
हो की पिशवी द्यायची नाही काय असं ठेवायची नाही कुठलं.
हे चल जाऊ करा गणपतीची आरती करायची.
करा स्वयंपाक इथं केलाय.
तिकडं नाही जेवाय, इथं केलंय सारं जेव.
बाजरीच्या भाकरी केल्या आवडते ना जेवायला आम्ही पण नाही जेवलो
चला द्या जेवायला.
पूजा जा
कोणी.
चला
ते- ते-
ए, ती अं, ही कर.
चला
हे लावा बोल फिरता बोलायला लय भारी.
ही असले नको.
चला जेवा द्या. मा तोंडावर दिसतंय माझी अवस्था काय आहे.
हे पिशवीत राहिला की तर.
झोप लागले. चला सागर चल बाबा जेवायला चल.
सुट्टी कुठे गेले?
चला आता जेवण करतो मित्रांनो, घरी जाऊन पडितो, नाहीतर इथंच पडायचो मी.
अरे आई हिताची म्हणून सगळं जागच्या जागेवर राहिली.
काय
आता पुरी बघ ठेवते रे असे.
कोणा कुठं पडतंय ती बघते.
झोप लागली तुझं काय वया खाऊन पिऊन टुमटुम येत आहे.
एक वस्तू इकडे एक वस्तू तिकडे.
आम्ही काम करून करून करदोड दिलं झाला आमचा.
बेल्ट नाही आहे.
चला काय बनवलंय खायला? पीठ.
जेवायला शेपूची भाजी या आणि वांग.
हा चल दे शेपू चल. काय
लाईट बंद केली तर किती भारी दिसतंय बघा.
कुठं?
बल्ब लावलाय फिरता. हा का
इकडे इकडे फिरतो.
वाव
हा का हे लावला लेकर वरडणार ना.
वाव, मस्त, अतिउत्तम, छान, गुड,
मस्त अतिउत्तम छान.
ती मगाशी परसाद आल्या बुंदी राहिली का त्यातली काय?
अनएक्सेप्टेड, अनबिलिव्हेबल.
अरे त्या माणसाने तिथं ताट ठेवून घेतलंय.
चला.
देऊनच दिले नाही परत.
बरं.